श्री स्वामी समर्थ. माझ्या बाळा, मी तुमचा देव आज तुमच्या दुःखाचा अंत करण्यासाठी तुमच्याकडे आलो आहे. तेव्हा माझ्याकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. पुढची आठ मिनिटं ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. माझं म्हणणं लक्षपूर्वक ऐकणं तुमच्या फायद्याचं आहे. पुढच्या काही मिनिटांनंतर प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. माझा हा संदेश देखील खास आहे, कारण मी तुम्हाला त्या गोष्टी सांगेन ज्या तुमच्यासाठी हिताच्या आहेत. हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणत्या कृतीसाठी अधिक काम करावं लागेल आणि कोणत्या कृती करू नयेत जाणून घेण्यासाठी पुढील संदेश वाचून कळेल. माझ्या बाळा, मी तुला तुझ्या जीवनाचे ते सत्य सांगणार आहे, जे सत्य जाणून घेण्यास तुझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही तुमच्या देवाला निराश केला असेल तर लक्षात ठेवा, तुम्हाला आयुष्य अंधारात नेऊ शकतो. हे त्यांच्यासोबतच घडतं जे चुकीचा मार्ग निवडतात, त्या मार्गाने चालतात. बदल हवा असेल तर पुढं वाचत राहा. माझ्या लेकरा, तू नेहमी आनंदाच्या शोधात असतोस, पण आनंद तुझ्या हातातच असतो. जर तुम्ही स्वतःच्या अंतरात्म्यापासून बघितलं तर तो आनंद पाहायचं तो दिसेल, पण तो आनंद आयुष्यात मिळवण्यासाठी तुमच्या कृतीत बदल करणं आवश्यक आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून लाईक कर, तो आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. तुमच्यासाठी काय अयोग्य, काय योग्य, बरोबर हे तुम्हाला माहिती आहे. तरीही तुम्ही तुमच्या मनावर ताबा ठेवू शकत नाही, कारण तुमचं मन नेहमी चुकीच्या मार्गाने जाण्यासाठी तयार असतं आणि तुम्ही तुमच्या मनाच्या प्रभावाखाली येता, अशा चुका करता ज्या करायला नकोत. तुमचं मन नाजूक आहे, तसंच ते चंचलही आहे. या वेड्या मनाला भुरळ पडली की मार्ग बदलता. दुर्लक्ष न करता पुढे वाचत राहा. तुम्ही केलेल्या कृतीचं फळ तुम्हाला मिळतं. स्वतःचा विचार करा. जर तुमच्या कृती चुकीच्या असतील तर तुमचं जीवन आनंदी आणि चांगलं कसं होईल? तुम्हाला तुमच्या आयुष्यात आनंद हवाय, आपापसात प्रेम, प्रगती हवी आहे. हे सर्व मिळवून देणं मिळवून देणारी लक्ष्मी हवी आहे. आजपर्यंत अनेक वेळा अनेक अडचणी सोडवून तुम्ही जीवनाचा प्रवास करत इथपर्यंत पोहोचलात. तुमचा हा प्रवास आणखी सुखदायक करण्यासाठी, तुमचं जीवन परिपूर्ण करण्यासाठी तुमच्या कृतीवर मी लक्ष ठेवून आहे. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. मान्य आहे, खूप काही घडते तुमच्या आयुष्यात. अनपेक्षित घटना रोजच घडत असतात. काही दुःख देतात तर काही आनंद देतात. महत्वाचं आहे आज तुम्ही किती सकारात्मक आहे. पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला चमत्कारिक गोष्टी येतील लक्षात. माझ्याकडं तुमच्यासाठी प्रेमाचा वर्षाव आहे. ज्या कारणामुळे तुला चिंता सतावत आहे त्या गोष्टीचं मूळ बाहेर काढायला मी आहे. तू चांगली कृती करत राहा, काळजी करू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या आयुष्यात तुमचं ध्येय काय आहे जे तुम्हाला साध्य करायचंय हे जाणून घ्यायचा तुम्ही प्रयत्न केलाय का? कुणाला संसार सुखी करण्याचं ध्येय तर कुणाला सुखी संसाराचं ध्येय, या पलीकडे जीवन समृद्ध करण्याचं ध्येय असतं. तुमचं प्रत्येक स्वप्न स्वामी करतील साकार. आयुष्याच्या लढाईत आहे तुमच्या कष्टालाच आधार. तुझी इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेव आणि स्वामींवर निशंक सोपव. कर्म करत राहा, तुला फळ मिळणारच. मला सहमत असशील तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजी करू नकोस, तुला आहे खास आशीर्वाद. कितीही कठीण वाटत असलं तरीही अशक्य असं काही नाही. प्रयत्न केल्यानं शक्य होतं, अवघड काही नाही. तुमचं ध्येय निश्चित असेल तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद घेता येईल. तुम्ही स्वतः जर चुकीच्या मार्गाने जायचं ठरवलं तर मीही तुम्हाला थांबवू शकणार नाही. माझं काम तुम्हाला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून रोखण्याचं आहे. मायेच्या सावलीत विसावताच तुमच्या आयुष्यात आनंदाची बातमी येणार आहे. तुमच्या चांगल्या कृतीचं फळ तुम्हाला पुढच्या क्षणात मिळणार आहे. आयुष्यात मी प्रत्येकाला ओळखून आहे. आज थांबून तर बघ काही मिनिटभर. तुमच्यासाठी असणारी माझी काळजी तुमच्या चेहऱ्यावर गोड हसू आणील खरोखर. तुमच्या जीवनात मी आशीर्वाद देत आहे भरपूर. हा संदेश पुढे परिवारात शेअर कर आणि पुढच्या क्षणात चमत्कार बघ.
तरीही जर चुकीचा मार्ग केलंस, कार्य केलंस तर तुला माझ्याकडून शिक्षा होईल. म्हणून अजून वेळ गेली नाही. माझ्या मुला, सावध राहा. स्वामींचं नामस्मरण कर, चांगलं मार्ग निवड. तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल. तुम्ही इतरांना त्रास देणार असाल तर तुमच्या जीवनात तुम्हाला माझ्या क्रोधाला सामोरं जावं लागेल, कारण मी न्यायाचा देवता आहे जो वेळ आल्यावर प्रत्येकाला योग्य न्याय देत असतो. तुमच्या मागच्या जन्माच्या चांगल्या कार्यामुळं, कर्मामुळं तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी वरदान देणार आहे. तुम्ही माझे लेकरं आहे. तुम्हाला योग्य मार्गावर आणणं हे माझं कर्तव्य आहे. जर तुम्ही आईवडिलांना दुखावलं असेल तर आजच ही चूक सुधारून माफी मागा. तुमचं आयुष्य सुखी होईल आणि हे ज्याला कळेल त्याचं आयुष्य चांगलं घडेल. चांगल्या गोष्टींना वेळ लागतच असतो, पण त्या गोष्टींपुढे तुमचं आयुष्य चमकत असतं. परिस्थिती बदल घडवते आणि तुमची प्रगतीही करते. तुम्ही कोणता मार्ग निवडणार हे त्यावेळी महत्त्वाचं ठरते. तुमच्या विचारावर आणि तुमच्या स्वभावावर सर्व काही अवलंबून असते आणि शेवटी तुमच्या सोबतीला स्वामी माऊली तर असतेच. तुमच्या कर्माला योग्य फळ देणं ही माझी जबाबदारी आहे. तू कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न करता, हे तुझं कर्तव्य आहे. माझा राग फक्त त्याच्यावरच आहे जे त्यांचं काम चुकीचे करतात आणि इतरांचं नुकसान करतात. आईवडिलांचा आशीर्वाद वाईट वेळ चांगली बनवते, तर तसं वाईट वेळेत तुम्हाला एकटं सोडत नाही. स्वामी माऊलीच्या नवीन रूपाचं नेहमी तुला दर्शन घडते. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला धावून येत आहेत. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच तुला सांगत आहेत. हो असेल तर सांग, मी सहमत आहे. सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनाने, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणानं सर्व सुख लाभेल आपल्याला श्री स्वामींच्या आशीर्वादानं. सुखदशी स्वामींची हाक, प्रत्येक संकटात असते त्यांची साथ. जो कोणी संकटात त्यांना प्रेमाने बोलवतो त्यांचे सर्व दुःख होतात दूर आपोआप.